8:55. कृपया सर्वांनी बसून घ्यावं. मी सर्वांना नम्र विनंती करतो, आपण सर्वांनी बसून घ्यावं. मान्यवर मंडळी, आपल्या सर्वांना नमस्कार. मंडळी, काय होतं बघा, कधी कधी आपले पाय आपसूक एखाद्या ठिकाणाकडे नकळत ओढले जातात. त्याचा अर्थ त्या ठिकाणाशी आपलं कसलं तरी अगदी घट्ट नातं असतं. विलासबाग बाभळगाव हे असंच एक ठिकाण. कसली ती जादू असते माहीत नाही, पण आपलं मन आपल्या शरीराला सांगतं आणि आपण इथे आलेले असतो.
खरं तर असं वाटतं की आपल्या साहेबांनी आपल्याला बोलावलंय आणि तेही अगदी आवर्जून. मग आपण इथे येतोच आणि इथे आलो की आपण आपले राहतच नाही. पंढरीच्या पांडुरंगात भक्तांनी विलीन होऊन जावं तसं आपण आपल्या या विठू माऊलींच्या, आपल्या साहेबांच्या अंतरंगी एकरूप होऊन जातो. आजही आपण लोकनेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या या पवित्र स्मृतीस्थळी त्याच भक्तिभावाने आणि प्रचंड श्रद्धेने जमलो आहोत. आज साहेबांचा 13वा स्मृतिदिन आणि त्यानिमित्ताने ही सार्वजनिक आदरांजली सभा. या आदरांजली सभेला आरंभ करण्यापूर्वी लोकनेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या प्रतिमेस मी नम्रतापूर्वक अभिवादन करतो आणि साहेबांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या विविध क्षेत्रातील आपल्यासारख्या मान्यवरांना समस्त देशमुख कुटुंबियांच्या वतीने मी नमस्कार करतो. मंडळी, विख्यात गझल गायक मेहंदी हसन यांच्या गझलेतील एक ओळ आहे, मोहब्बत करने वाले कम न होंगे, मोहब्बत करने वाले कम न होंगे, तेरी महफिल में लेकिन हम न होंगे. आज आपल्या समवेत आपले साहेब नाहीत, पण त्यांच्यावरचं आपलं अतूट प्रेम मात्र कधीच कधीच कमी होत नाही, उलट ते वाढतच जातं. हे एक लोकविलक्षण नातं निर्माण झालेलं आहे, न तुटणारं, कधीही न संपणारं. लोकनेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब स्वातंत्र्यानंतरच्या महाराष्ट्राच्या इतिहासात या अशा एखाद्याच माणसाच्या कर्तृत्वाच्या खुणा जागोजागी आणि ठळकपणे आपल्याला दिसू लागतात आणि आपण आपल्या या साहेबांच्या अशा विकासाच्या, कर्तृत्वाच्या, आत्मीयतेच्या खुणा पावलोपावली पाहत असतो. आणि हे पाहत असताना चक्क साहेब आपल्याला दिसू लागतात. तेच महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब, आज त्यांचा हा स्मृतिदिन.
साहेबांना शास्त्रीय संगीताची खूप आवड होती, म्हणूनच साहेबांना आवडणाऱ्या संगीताच्या माध्यमातून आदरांजली वाहण्यासाठी आपल्यासमोर येत आहेत देश विदेशात ज्यांची ख्याती सर्वदूर पसरली आहे ते प्रख्यात गायक पंडित रघुनंदनजी पणशीकर आणि त्यांचे तेवढ्याच तोलामोलाचे साथ संगत करणारे कलावंत. मी आदरणीय पंडितजींना आणि त्यांच्या चमूला विनंती करतो.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, इथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, इथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, तया आठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा. बोला पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण. राम कृष्ण हरी, जय जय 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 राम. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम. राम राम कृष्ण हरी.